कपिल दादा नमस्कार, स्वागत आहे दादा, खूप खूप स्वागत आहे.
ನಾವು ಗರೀಬ್ ಗರೀಬ್ ಅದು ನಾಳಿಲ್ಲ, ನಾಳೆ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಹುಲ್ ತೆಗಿಬೇಕು, ನೀರು ತುಂಬಬೇಕು, ರೊಟ್ಟಿ ಮಾಡ್ಬೇಕು.
ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಾಗಿದ್ರೆ ರೊಟ್ಟಿ.
कपिल दादा म्हणतायत लाईक डन. धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ಮಾಡಲ್ಲ
गुड आफ्टरनून दादा. कपिल दादा, तब्येत कशी आहे आता तुमची? कशा आहात दादा, तब्येत कशी आहे? जेवण झाले का? हो दादा, झालं माझं जेवण. आज उपवास आहे तर फराळ केला मी आताच. तुम्ही जेवलात का दादा? काय जेवण होते आज? दादा, आज जेवण नाही, फराळ केला मी. आज उपवास आहे ना माझ सोमवार, तर फराळ केला. तुम्ही जेवलात का दादा? तब्येत कशी आहे कपिल दादा? कालच्या पेक्षा आज बरे आहे. हो का दादा? तरी पण दादा काळजी घ्या तब्येतीची. काळजी घ्या कपिल दादा.
ते असलं का दोन वेळा काम
आताच हो का? ओके. बोला सर्व ताई दादांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये.
बोला सर्वांनी. आता जेवलो. हो का दादा? ओके कपिल दादा, काळजी घ्या दादा तब्येतीची. बोला सर्व ताई दादांनी, स्वागत आहे सर्वांचं. झाले का जेवण वगैरे सर्वांचं? मला का कोण उचकायला लागला होती. अजून मी 30 तारीख 30 नोव्हेंबर पर्यंत
7ला येणार आहे म्हणजे 7ला नाही येणार, 8 वाजायचं.
ॲडमिट आहे. हो का दादा? ओके.
8ला बघा. आणि लवकर येतो म्हणून.
उद्या आणि गावाकडे जायचं आहे. आज उशीर जाणार तो आज ठेवलं
गेली म्हणून उद्या जायचं.
कोल्हापूर येते. कोल्हापूरला आहेत का दादा? ओके दादा.
उद्या एक दिवस काय तर करा, आमच्यात माणसं नाही ते काय तर करा लक्ष नका. नाही म्हणणार बरं ना, मला यायचं तास म्हणजे 10 म्हटलं.
बोला सर्वांनी.
हा?
गेली शाळा लगेच
लगेच गेलं, मी गेलं. त्यांचं रास्ता आहे, रास्ता गेलं.
त्यांनी रास्ता ना
गेलं.
गेलं नाही.
5 मिनिटात होते गेले ते
बोला सर्व ताई दादांनी. कपिल दादा म्हणतायत सर्वांनी वरून खाली येऊन लाईक करा, कमेंट करा.
उद्या एक दिवस काय तर करा.
लई त्रास होते मला.
म्हणजे कांदा लावायला नाही करू नका.
कांदा लावून भेटवा आता तुझ्या लोकांना लसूण लावून देतो, कांदा लावून मला ठेवून छान नाही.
कांदा लावल्यावर करू नका, येऊ नका असं.
काय झालं कधी येतो मी तरी येत नाही मग.
काकू, हो मला काकू, तिच्यावर विश्वास ठेवू नका, यायचं होत नाही.
उद्या एक दिवस तर काय तर
नाही हो, होत नाही. उगाच शेरड्या बकळ आहे त्या.
उद्या गावाकडे.
तिकडे खाली
टिकली कुठं देऊ आता?
तुझी चौकीच आहे.
बोला सर्व ताई दादांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? कपिल दादा म्हणतात बाय. ओके कपिल दादा, बाय. लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद दादा. आणि कल्लप्पा दादा आले. नमस्कार ताई. नमस्कार कल्लप्पा दादा, स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. जेवण झालं का कल्लप्पा दादा? बोला सर्व ताई दादांनी. कल्लप्पा दादा म्हणतायत नमस्कार ताई. हो हो का कल्लप्पा दादा, काय मेनू होता मग आज? बोला सर्वांनी. लाईक डन, धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद कल्लप्पा दादा. कल्लप्पा दादा, पाऊस आहे का तुमच्याकडे? बोला सर्व ताई दादांनी, बोला, कमेंट करा, बोला. कल्लप्पा दादा म्हणतायत नाही. हो का? आमच्याकडे पण नाही दादा, कडक ऊन पडले आमच्याकडे पण. बोला सर्व ताई दादांनी.
बोला, कमेंट करा, बोला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद दादा, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल कल्लाप्पा दादा, खूप खूप मनापासून धन्यवाद. बोला सर्वांनी.
ಈಗ ಏನಾಯ್ತು ನೋಡಿ, ಅದು ಹೋತ ನಿಮ್ಮ ಆಡಿದ ಓದಿರ್ಬೇಕು ಜಗತ್ತಿನ ಓಡಿ ಬರ್ತೈತೆ. ಅದು ಹಂಗ ಮಾಡ್ತಿತ್ತು. ಮುಂದೆ ಅದು ಒಳಗೆ ಯಾಕೆ ಗೊತ್ತು ನೋಡ್ರಿ. ಹಂಗೆ ಮಾಡ್ತಿತ್ತು. ಈಗ ರೋಸ್ ಅಂತ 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 ಮಾಡ್ಕೊತಾರೆ.
बोला सर्वांनी, कमेंट करा, बोला. झालं का जेवण वगैरे सर्व आहे दादांचं?
ಹಳೆ ಹಚ್ಚಿದಾರ
टेपचा आवाज बंद करा. टेपचा आवाज येतोय का दादा? आवाज नाहीये. तिकडे बाहेर ट्रॅक्टरच्या गाण्याचा आवाज आला असेल एखाद्या वेळेस. बोला सर्व दादांनी.
तनुजाताई, सीमाताई नमस्कार. नमस्कार तनुजाताई, झालं का जेवण वगैरे? 6 नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद ताई. तनुजाताई, झालं का जेवण वगैरे? जेवण झालं ताई तुमचं? हो ताई, माझं पण झालं. आज उपवास आहे तनुजाताई, फराळ केला मी आत्ताच. फराळ झाला ताई आत्ताच. कशा आहात तनुजाताई? आपल्या दुसऱ्या तनुजाताई पण आल्या. खूप खूप स्वागत आहे तनुजाताई. खूप खूप मनापासून स्वागत आहे ताई तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. तनुजाताई म्हणतायत कशा आहात? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहेत सांगा तनुजाताई. आणि आपल्या धामापूरकर तनुजाताई म्हणतायत 7 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे बरं तनुजाताई तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. मी पण मस्त. हो का तनुजाताई? सीमाताई, तनुजाताई नमस्कार म्हणतायत आपल्या धामापूरकर तनुजाताई. तनुजाताई, झालं का जेवण वगैरे? सीमाताई झालं का? हो ताई, आताच फराळ केला तनुजाताई, आताच फराळ केला ताई मी. तुमचा झाला का ताई? तुमचा पण उपवास असेल ना? बोललं सर्व ताई दादांनी.
गुरुदेव दत्त. तनुजताई आहेत का? कमेंट करा. बोला सर्वांनी. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद, धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद तनुजाताई. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. बोला सर्व ताई दादांनी. बोला सर्वांनी, झालं का जेवण वगैरे? ओके, बाय ताई. मी लाईव्ह बंद करून चालू करते परत. बाय. परत थोड्या वेळाने चालू करते, 5-10 मिनिटांनी, 5 मिनिटांनी चालू करते परत.